बाई, स्वागत आहे आपल्या अजून एका ब्लॉग मध्ये. तर गाईज, मी आज जे आहे डेकोरेशन म्हणजे फर्स्ट डेकोरेशन होतं, जे की माझा नवीन बिझनेस होता आणि त्याचं पहिलं डेकोरेशन होतं. तर त्याचं जे ब्लॉग तुम्ही पुढे बघा, मी टाकते, व्हिडिओ वगैरे ॲड करते आणि स्वागत बी मी करणार आहे, म्हणजे की स्वागत ते पूर्ण घेणार आहे, पूर्ण घेणार आहे स्वागतपासून.
इथं येऊ दे ना खांब्यापाशी. ते गाडी रस्ता चांगला आहे का ते?
नवीन बिझनेस तुम्हाला माहीत असेल जसं की, तर त्याची मशीन आणली आम्ही नवीन, आता त्याची पूजा चालू आहे बघा.
आ पाय पडा, लक्ष्मीच राहते, माहित आहे का?
पडशी रे पाय पागल.
कोण्या वस्तूची लक्ष्मीच राहते ती आपली. पूजा करायला लागली. शिलाई मशीन झाली, कोणती मशीन झाली, टीव्ही झाली.
ओके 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 ओके
शिया इकल्या पण तिथे पण पाया पडायला लागते असं बारक्या शियाच्या पण पाया पडायला लागते.
आ हा मग
त्याच्यापासून ते धंदा.
ना आपले इग्नोरिंग प्रँक चालू होता मम्मीवर, पण माझं जे आहे ऑर्डर आलं होतं, तर आपले इग्नोरिंग प्रँक इथं कॅन्सल झालं. तर इथं वाईट डेकोरेशन दाखवतो तुम्हाला मी केलं तर डेकोरेशन दाखवतो, बाकी बाकी डेकोरेशन बघा आणि नंतर रिॲक्ट करा तुम्ही कमेंटमध्ये. जेवायला बी आहे, जेवायला पण या डेकोरेशन बघा गाईज. हे थोडं नाव जमलं नाही ते ई वालं, आणि बाकी बाकी डेकोरेशन बघा भाई तुम्ही, म्हणजे नादखुळा जळगाव काय म्हणतात ते डेकोरेशन बघा भाई, डेकोरेशन. इकडं इकडं हे बेबीचं लावलेलं आहे आणि हे रूम आहे आणि इकडं चला. बाकी आपल्याकडे फायर गन बी अवेलेबल आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. इथे आम्ही एक बटरफ्लाय काढला, जास्त जास्त आम्ही हे केलं नाही. आणि इथं बघा बाई, एवढं होतं आपलं डेकोरेशनाचं. आणि कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा बाई. आणि आता जे आहे वेलकमचा व्हिडिओ घेईल मी, ते व्हिडिओ न एक एकदा बघून जावा. आता करते काय वाट लागते नाही यांना, हे घरवाले आहेत यांना जे आहे हे असल्या मुली यांना गडबड होऊ लागली होती, तर ह्यांनी हे नाव काढलं.
मागून मागून
हे चांगलं आहे, पण हे बाकीचं काय आहे मला समजलं नाही, म्हणजे डेकोरेशन वाले काल आहेत म्हणजे समजलं नाही बघा. यांचं तर चालूच आहे अजून बी. हे मामा आहेत, जे मुलगी आली ना बेबी गर्ल, त्यांची मामा आहेत आणि यांचं अजून डेकोरेशन चालूच आहे, म्हणजे काही कमी कमी नाही व्हायला पाहिजे त्याच्यामुळं.
हा बोला की. ए
आले आले आले.
उरा झाली.
हा दाजी काय म्हणणार रे?
येऊ दे की इथं इथं या खांब्यापाशी येऊ दे.
दाजी बोला, दाजी बोला.
आली आली गाडी आली आली.
जाओ मायला मग आयफोन घालसाल. बघा लाडकी भाची भाचीचे स्वागत आहे. इकडे फटाके आणले
हे कवा लावायचं आधी?
हे.
रोजानं लागले तर दोन माणसं अवेलेबल आहेत योगेश कदम आणि कुठं म्हणजे नाव टाकायचं असेल तर बॅनरवर दोघा
अब दाजी आ करा. हा भाई रोजाना भी अवेलेबल.
आली.
अरे ते लेकरू भी ते रे.
नाही का म्हणजे लेकरू
तुमचं तुमचं काय नाही, तुम्ही मोठे माणसं.
भीत नाही मी हो इथं बोंबलू नको.
इथं भांडे फोडा आहे.
त्याला आधी भैया ते लाव.
हे शॉर्टचा व्हिडिओ करा.
हे भिजली की रे? हे लाव, हे लाव. लागलं. ओ भाई, ओ भाई, अरे कुठं चाललं ते? कुठला
इकडून
आदू पाय देशील बघ दिवा.
ये घ्या छान आहे. साडीला लागल ज्योती बाई, साडीला.
गण जे आहे ऐन टाइमला धोका दिली काय म्हणा. एक हे जे जाळ लावून जळवायला बघा काय म्हणा.
लाव बरं इथं, लाव ना असं असं इकडे इकडे तुमचं हे लागते मॅ म्हणून.
पागलास का रे तू? ठेव बरं गुणानं. अरे फ्यूज आहे रे ते, एवढाच का मारते बाई एखादा
लाव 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 लाव, लाव.
लाग ना बाजू. पागल झाली का तू?
लागते रे.
का काड्याच्या डब्बीने चलायला ते बंदूक इकडं
काय करते वाचते
थोडं फोड फोडूनच राहते म्हणायला.
टाकाच वेळ वाचायचं वदा.
त्याला घंटा लागेल पेटायला.
डेकोरेशन केलं तर त्यानंतर असलं काही आम्हालाच बघायला भेटायले. लो बाई सिस्टम बघा, आम्ही आता डेकोरेशन केलं तेवढं चांगले. बाहेर फेकायले सगळेजण.
आणि मीच केलं.
हे आमच्या दाजीने केलं म्हणा. हे झालं सत्यानाश, सत्यानाश गाईज, सत्यानाश. हा फोडून टाकायले आता फुगे. हे बघा, हे बघा, हे बघा डेकोरेशन बघा बाई, काय म्हणावं बाई.